नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 31 एप्रिल 2025ला आलेले आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सेवा पूजा देखील केली जाते आणि त्यांच्या सेवेने अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदते. या दिवशी केलेले दान धर्म अक्षय काळ आपल्यासोबत टिकते आणि या दिवशी भगवान विष्णू माता लक्ष्मीची एकत्रित पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. आणि ज्या पद्धतीने पितरांची सेवा करण्याचा महत्त्वाचा दिवस आहे, त्याच पद्धतीने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्रित पूजा करण्याचा देखील हा अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर या दिवशी त्यांची एकत्रित पूजा कशी करावी, अक्षय कलश कसा भरावा, सेवा आपण कुठली करावी आणि या सेवा केल्याने नक्कीच आपल्याला लाभ होईल. तर या दिवशी केलेली सेवा अखंड आणि चिरकाळ आपल्यासोबत राहते. तर कोणती सेवा आपण करावी, कशी करावी आणि अक्षय पात्र कसा भरावा, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि यासाठी तुम्ही देवघरासमोर देखील ही पूजा करू शकता किंवा इतर ठिकाणी देखील, म्हणजेच घरामध्येच पण बाजूला तुमच्या देवघरामध्ये जागा नसेल तर तुम्ही इतर ठिकाणी देखील पूजा मांडणीही करू शकता. आणि ज्यांना देवघरासमोर पूजा मांडणी करायची असेल तर त्यांनी मांडणी करायची गरज नाही. तर देवपूजेच्या वेळी आपण गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मी यांची विधिवत पूजा करून घेतो, त्यामुळे तुम्हाला मांडणी करायची गरज नाही. पण इतर ठिकाणी तुम्ही मांडणी करणार असाल, पूजा करणार असाल तर त्यासाठी तुम्ही पाटावरती किंवा चौरंगावरती तुम्ही ही पूजा मांडू शकता आणि त्यासाठी गणपती बाप्पांची मूर्ती, माता लक्ष्मीची मूर्ती आणि यासोबतच बाळकृष्णाची मूर्ती यांची देखील स्थापना करावी. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करणं खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही मांडणी नाही केली तरीही देवघरासमोर तुम्ही बाजूला पूजा केली तरीही चालेल. ज्या सेवा मूर्तीवरती अभिषेक, माता लक्ष्मीच्या भगवान विष्णूंच्या मूर्तीवर अभिषेक करणं, तर या गोष्टी आपल्याला या दिवशी आवर्जून करायच्या आहेत. भलेही तुम्ही पूजा मांडणी नाही केली तरीही तुम्ही गणपती बाप्पा, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यावर आवर्जून अभिषेक करा. आणि ज्यांना मांडणी करायची आहे तर त्यांनी एका पाटावर किंवा चौरंगावरती एक लाल वस्त्र टाकून त्यावरती आपल्याला भगवान विष्णू माता लक्ष्मीचा, ज्यामध्ये माता लक्ष्मी भगवान विष्णूंचे पाय चेपत आहे, हा फोटो त्यावरती ठेवायचा आहे. आणि या सर्व पूजेची सुरुवात करण्याआधी प्रथम आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला बाकीच्या पूजेसाठी सुरुवात करायची आहे. तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो आपल्याला पाटावरती ठेवायचा आहे. त्यासोबतच एक कलश घ्यायचा आहे. तुम्ही देवघरामध्ये जर पूजा करणार असाल, पूजा मांडणी करणार असाल तर तुम्ही अक्षय कलश स्थापन नाही केला तरीही चालेल, पण तुम्ही बाजूला मांडणी करणार असाल तर त्यासाठी तुम्ही अक्षय कलश हे आवर्जून स्थापन करा. तर त्यासाठी एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि त्यावरती हळदी आणि कुंकवाने उभ्या रेषा ओढायच्या आहे. समोर एक स्वस्तिक काढायचं आहे. तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी, हळद कुंकू, अक्षता, एक फूल टाकायचं आहे. त्यामध्ये 5 विड्याची पाने ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला एक पाण्याने भरलेला नारळ शेंडीवरती करून ठेवायचा आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदळावर आपल्याला हा कलश ठेवायचा आहे आणि तो आपल्याला चौरंगावर आपल्या डाव्या बाजूने ठेवायचा आहे. जे देवघरासमोर मांडणी करणार आहात म्हणजेच पूजा करणार असतील तर त्यांनी मंगल कलशाची स्थापना करू नये, कारण आधीच आपण देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना केलेली असेल त्यामुळे तो करू नये आणि ज्यांच्याकडे नसेल तर त्यांनी मंगल कलशाची स्थापना करावी. त्यानंतर आपल्या उजव्या हाताला 2 विड्याची पाने ठेवायची आहे आणि त्याच्या बाजूने परत आपल्याला 2 विड्याची पाने ठेवायची आहे. तर असे आपल्याला 2-2 विड्याची पाने असे 3 ठिकाणी आपल्याला समोर ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला प्रथम गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे आणि त्यावरती अभिषेक करायचा आहे, पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर मूर्ती कोरडी करून आपल्याला आपल्या उजव्या हाताला विड्याच्या 2 पानांवरती गणपती बाप्पांना स्थापन करायचं आहे. खाली थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती गणपती बाप्पांना स्थापन करा. त्यांना हळदी कुंकू अक्षता अर्पण करा, फुलं अर्पण करा आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे आणि त्यावर देखील आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती कोरडी करून गणपती बाप्पांच्या शेजारी आपल्याला 2 विड्याच्या पानांवरती बाळकृष्णाला देखील आपल्याला स्थापन करायचं आहे. त्यांना देखील केशराचा टिळा लावायचा आहे, त्यांना पिवळी फुलं अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची मूर्ती घ्यायची आहे आणि त्यावरती देखील माता लक्ष्मीच्या मूर्तीवर देखील अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक झाल्यानंतर मूर्ती कोरडी करून आपल्या डाव्या हाताला म्हणजेच कलशाच्या समोर आपल्याला 2 विड्यांच्या पानावरती माता लक्ष्मीला स्थापन करायचं आहे. हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर तो देखील आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचा आहे, स्थापन करायचा आहे. त्यावर देखील आपल्याला अभिषेक घालून त्याची विधिवत पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णू माता लक्ष्मीची पूजा करायची असते. अक्षय लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकावी, घरामध्ये सुख शांती समृद्धी आयु आरोग्य आणि अष्टलक्ष्मीने आपल्या घरामध्ये वास करावा यासाठी आपण ही पूजा करावी. तर या दिवशी भगवान विष्णू भगवान विष्णूंची जो कोणी पूजा करतं तर माता लक्ष्मीसहित त्यांना अक्षय काळ त्यांच्यासोबत भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी राहते आणि जी सेवा आपण करतो तर त्याचं फळही आपल्याला आपल्यासोबत अक्षय काळ राहतं. तसेच या दिवशी ज्या वस्तू घेणार आहात तर त्या देखील तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता आणि त्यांची देखील या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. यासोबतच या दिवशी बाळकृष्णांना आवर्जून तुलसीपत्र देखील अर्पण करायचं आहे. त्यासोबतच विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. त्यानंतर अक्षय पात्र घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला अक्षय पात्राला या दिवशी खूप महत्त्व आहे. तर हे भरून आपल्याला या ठिकाणी ठेवायचं आहे. तर या पात्रामध्ये आपण धन धान्य ज्या काही वस्तू ठेवतो तर त्या अक्षय काळ आपल्यासोबत राहतात, ते कधीही समाप्त होत नाही. तर अक्षय पात्र हे कसं भरावं तर बघा, यासाठी आपल्याला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला अखंड तांदूळ आपल्याला त्यामध्ये भरायचे आहे. आणि हे सर्व करत असताना आपल्याला म्हणायचं आहे की हे माता लक्ष्मी, हे पात्र मी भरत आहे, माझ्या घरामध्ये अक्षय काळ धन धान्य राहू दे आणि त्यामध्ये अखंड अक्षता आपल्याला भरायची आहे. त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक पिवळी किंवा पांढरी कवडी असेल तर ती पिवळी करून ती एक कवडी आपल्याला त्या तांदळामध्ये टाकायची आहे. एक लेकूरवाळं हळकुंड तर ते देखील आपल्याला एक टाकायचं आहे. एक गोमती चक्र टाकायचं आहे. एक कमळगट्ट्याचं मणी त्याच्यामध्ये टाकायचं आहे. एक अखंड लवंग, एक अखंड वेलची घ्यायची आहे आणि त्यासोबतच एक लाल गुंजा तर हे देखील आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आणि यापैकी एखादी जरी वस्तू नसेल तरीही काही हरकत नाही. त्यासोबतच 1 रुपयाचं, 2 रुपयाचं किंवा 5 रुपयाचं एक नाणं देखील त्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर या सर्व वस्तूंना हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि मनामध्ये म्हणायचं आहे की अष्टलक्ष्मी माझ्या घरामध्ये वास करत आहे, माझ्या घरामध्ये सुख शांती आयु आरोग्य नांदत आहे आणि अशी प्रार्थना माता लक्ष्मी भगवान विष्णूंना करायची आहे. त्यानंतर लाल फूल अर्पण करायचं आहे आणि जो काही गोडाचा नैवेद्य असेल बनवलेला घरामध्ये तर तो देखील आपल्याला या ठिकाणी अर्पण करायचा आहे आणि या नैवेद्यावर तुलसीपत्र आवर्जून अर्पण करा. त्यानंतर आपल्याला सेवा देखील करायची आहे. तर बघा, सेवा काय करावी तर श्री सुक्तमचं 16 वेळा पठण करायचं आहे फलश्रुतीसहित. त्यानंतर एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करा किंवा 16 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. 16 वेळा किंवा एक माळ विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. 16 वेळा किंवा एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. 16 वेळा किंवा एक माळ कुबेर मंत्राचं पठण करा. 16 वेळा किंवा एक माळ नवार्ण मंत्राचं पठण करा आणि यासोबतच एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं देखील आपल्याला पठण करायचं आहे. तर या सर्व सेवा आपल्याला एका बैठकीतच करायच्या आहे. तर अवश्य अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्या घरासाठी, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींसाठी आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी अक्षय तृतीयाच्या दिवशी हा अतिशय सोपा आणि साधा उपाय अवश्य तुम्ही करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.